भाजपच्या टार्गेटवर एकनाथ खडसे. गौण खनिज उत्खनन प्रकरणात दंड वेळेत भरला नाही तर खडसेंची मालमत्ता जप्त करणार, गिरीश महाजन यांची माहिती. काँग्रेसचे पंधरा आमदार महायुतीच्या वाटेवर, सूत्रांची माहिती. राहुल गांधींची भारत न्याय यात्रा महाराष्ट्रात येण्यापूर्वी राजकीय भूकंपाची शक्यता. मराठा आरक्षणासंबंधीची अधिसूचना जारी केल्यानंतर आज पहिल्यांदाच राज्य मंत्रिमंडळाची बैठक. मंत्री chhagan bhujbal काय भूमिका घेतात याकडे लक्ष. विधानसभा अध्यक्षांच्या निकालाविरोधातील ठाकरे गटाची याचिका आज सुप्रीम कोर्टात मेन्शन केली जाणार. सुनावणी घेऊन कोर्टानं निकाल द्यावा, ठाकरे गट मागणी करणार. आज अंतरवाली सराटीत मराठा आंदोलकांची महत्वाची बैठक. जरांगेंच्या आंदोलनाची पुढील दिशा ठरवणार.